नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय मस्त खमंग असं फोडणीचं वरण. तर या फोडणीच्या वरणामध्ये आपण आज पालक घातलेला आहे. आता समजा घरातली मंडळी किंवा लहान मुलं जर पालकाची भाजी किंवा पालकाचं कोणतीही रेसिपी किंवा पालकाचे कोणते पदार्थ खात नसतील तर तुम्ही वरण भातामध्ये सुद्धा यामध्ये आता वरणामध्ये आपण पालक भाजी टाकून त्यांना देऊ शकतो. अजिबात पालकाचा त्यामध्ये अजिबात वास येत नाही किंवा पालकाची चव लागत नाही आणि खमंग असं हे वरण आपलं तयार होतं. आता मिश्र डाळीचं हे वरण आपण करतोय म्हटल्यानंतर वेगवेगळ्या डाळींचे वेगवेगळे प्रथिनं, प्रोटीन्स, जीवनसत्व आपल्याला त्यामधून शरीराला मिळतात. म्हणजेच हे वरण इतकं पश पौष्टिक तयार होतं की जर रोजचं आपण वापरात जर हे वरण आपण रोजच्या जेवणात करत असू तर असं जर वरण मधून मधून जर तुम्ही केलं तर अतिशय शरीरासाठी अगदी चांगलं आहे. त्यामुळे नक्कीच असा ट्राय तुम्ही करून पहा, छान होतं. आणि एकदा हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि असाच फॉलो करा. चला तर मग आपण हे वरण कसं बनवायचं ते पाहूयात. तर पहिल्यांदा बघा, मी डायरेक्ट कुकरचा डबाच घेतला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत डाळी. तर आता मी एक छोटीशी वाटी मसूर डाळ घेतली, नंतर तीच छोटी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तीच छोटी वाटी तुरीची डाळ. तीनही डाळी मिक्स करून आपण वरण करतोय. तर हे तीनही डाळींचं आता हे जीवनसत्व, प्रो प्रोटीन्स आपल्याला हे मिळण्यासाठी तीनही डाळी आपण एकत्र शिजवणार आहोत. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पाणी आपण शिजण्या इतपत पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या बोटाचं पेर एवढं वर डाळीच्या वर येईल एवढं पाणी टाकलं आहे आपण डाळ शिजण्यासाठी. आणि त्यामध्ये आता एक हिरवी मिरची मी दोन तुकडे करून टाकले, एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये टाकला आहे आणि आता त्यामध्ये टाकले मी साजूक तूप. तुपाने पण छान अशी टेस्ट येते, फ्लेवर येतो. आणि अर्धा चमचा हळद टाकली. तूप जे आहे ज्यांना आवडत नाही तर ते सुद्धा लक्षात येत नाही. आणि एक वाटी आपण अगदी बारीक चिरलेला पालक टाकायचा आहे. जर पालक आवडत नसेल तर पालक अगदी बारीक तुम्ही चिरून टाका, म्हणजे वरणामध्ये पालक जास्त दिसून येत नाही. आता आपल्याला कुकरला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी तो डबा खाली ठेवला आहे आणि वर डबा मी ठेवणार आहे, त्याबरोबरच मी भात लावणार आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आता तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर तुमच्या कुकरमध्ये वरण किती शिट्ट्यांमध्ये शिजतं अशाच पद्धतीने तुम्ही हे वरण शिजवून घ्या. आता मी चार शिट्ट्या करून घेतल्यात आणि कुकर थंड झाल्यानंतर झाकण पडल्यानंतर तुम्ही बघा आता हे अगदी डाळ अतिशय छान अशी शिजलेली आहे, मऊ अगदी मस्त शिजली. आणि आता पालकसुद्धा तुम्ही बघा आता आपल्याला हे हटून घ्यायचं. तर आता रवीने मी चांगलं हटून घेते. आता हळद वगैरे टाकल्यामुळे त्यामध्ये आपण छान असा रंग येतोय बघा वरणाला. फोडणीत टाकण्यापेक्षा हळद जर अशी टाकली तर वरण अगदी मस्त दिसतं. आता बघा आपल्याला हवं तेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ वरण हवं आहे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. आता हे हटून झाल्यानंतर आपण हे गॅसवरती आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर आता मी हे वरण जे आहे ते गॅसवर ठेवते आणि आता एकदा चांगली अशी उकळी आणून घ्यायची. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता बघा वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. त्या त्यात आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या वरणावरती छान अशी खमंग अशी फोडणी द्यायची. आता हे मी उचलून बाजूला ठेवते आणि या शेगडीवरती आपण आता फोडणी देऊयात. तर छोटीशी कढई आहे माझी फोडणीची लोखंडी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे ते छान असे मस्त खमंग असे तडतडू द्यायचे. नंतर हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक मी जी लाल मिरची जी आहे ती तोडून त्यामध्ये टाकते. आणि आता हे चांगलं सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्या ह्या वरणामध्ये ओतायची फोडणी. तर छान मस्त अशी ही खमंग तळून झाल्यानंतर वरणात मी हे ओतून देते आणि यावरती आता आपण झाकण ठेवूयात, म्हणजेच याचा वास बाहेर जात नाही आणि छान वरणाचा वास राहतो. आता पुन्हा आपण ऐन वेळेस जेवायला घ्यायच्या वेळेस आपण एक पुन्हा एक फोडणी देणार आहोत. थोड्याशा तेलावरती बारीक चिरलेला लसूण मी त्यामध्ये टाकला आहे आणि लसूणसुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला त्यामध्ये तळून घ्यायचा आहे आणि त्याची फोडणी आपण या वरणावरती ओतायची. म्हणजे भरपूर छान अशी खमंग फोडणी आपण या वरणाला दिली म्हटल्यानंतर हे वरण इतकं खमंग झालेलं आहे, याची टेस्ट पण अतिशय सुंदर होती येते. आता जेवताना बघा वरण भाताबरोबर किंवा पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा आपण हे खाऊ शकतो. तर हे वरण मुगाच्या डाळीमुळे अतिशय असं घट्ट होतं आणि आपण इतर वेळेस फक्त तुरीच्या डाळीचं करतो, तर तुरीच्या डाळीमुळे बऱ्याच जणांना त्रास होतो. तर आपण तीनही ज्या डाळी घातलेल्या आहेत याने हे वरण खूप टेस्टी पण होतं आणि बाधतसुद्धा नाही. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की तुम्ही हे असं वरण जे आहे ते ट्राय करून पहा. त्यामध्ये पालकसुद्धा आपला खाल्ला जातो आणि छान टेस्ट पण येते. तर बघा आता गरमागरम आपण इंद्रायणी तांदूळाचा भात केलेला आहे, तर तो भात घेतला आहे, त्यावरती छान असं हे खमंग वरण आणि त्यावरती साजूक तूप.
तर बघा, असं जर आपण खाल्लं तर अगदी तोंडाला चव जर नसेल तर अतिशय छान अशी टेस्ट येते, तोंडाला चव येते. लहान मुलांनासुद्धा जरी हे तुम्ही दिलं तर अतिशय पौष्टिक असा वरण भात आहे हा. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.